கேரளா okay, கேமரா okay, okay. okay, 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 okay. चारि <manyolga> दर <manyolga> <manyolga> आपण हलवून दिलेले बाहेर पण आता तुमच्या ज्या आटी आहेत त्या आटी चौदा

आणि याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या वागवलं जावं तुम्हाला शासनाकडनं तुमचे योग्य हक्क मिळावं याच्यासाठी मी कटिबद्ध त्या दिवशी जो काही प्रकार घडला त्याच्याविषयी मी खेद व्यक्त करते आणि मी सकाळ विधानसभेमध्ये निवेदन केलं मी दवाखान्यापर्यंत आले पण मला लक्षात आलं की तिथे राजकीय वेगवेगळ्या पक्षाचे लोक आले आणि ह्याला राजकीय रंग लागू नये म्हणून मी थोडे दिवस शांत बसले या राजकारणामध्ये आज सत्तेमध्ये तुमच्या सारख्या तरुण पंढरींचं नेतृत्व मी पूर्ण महाराष्ट्रात करते आणि मला पूर्ण महाराष्ट्रामध्ये हसरे चेहरे बघायचे तुम्हाला कोणताही अध्याय मला करायचा नाही उलट तुम्हाला जे नाही होईल तुम्हाला जे आवडणार आहे ते मला करायचंय पण तुम्हाला काम करावं लागेल फुकट पैसे मिळणार नाही देशाची ताकद दे एवढे तरुण आपल्या देशामध्ये आणि यांनी जर आपलं काम फोकस केलं तर येणाऱ्या वीस वर्षामध्ये दे आपला देश महासत्ता बनल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आणि म्हणून तुमच्या सर्व मागण्या समोर घेऊन माझ्या या सगळ्या तुम्ही संगणक परिचालक म्हणून असा किंवा रिअल यश म्हणून हे संग्राम गाईडलाईन मध्ये आम्ही इन्क्लूड करू आणि मगच त्या गाईडलाईन इश्यू करून मगच जीआर काढू तुम्हाला बाहेर ठेवून आम्ही कुठलाही जीआर काढणार नाही काय म्हणलंय तुमचं ग्रामपंचायत पाहिजे तुम्हाला केस मागणी तुम्ही सांगा आता दुसरी बातमी तुम्ही सांगा कोणते हो काय तिथे बाबा आपल्या सर्वांच्या ऐका या ठिकाणी आपल्या सर्वांच्या भगिनी पंकजा मुंडे आलेले आहेत पहिल्यांदा पंकजा ताऱ्या बाजून स्वागत कारण की आपली मागणी हे आपले न्याय आणि हक्कासाठी आहे कुणाचं ऐकून नाही किंवा कुठल्या राजकीय पक्षाचा काही संबंध आणि काही विषय आपल्याकडे आपल्याला विश्वास आहे भरपूर बैठका झाल्या त्यांनी कंपनीचा करा रद्द केलाय

आम्हाला बी एडी न संबोधता संगणक परिचालक म्हणून आणि निश्चित वेतन पंधरा हजार रुपये आमच्या खात्यावर आम्ही किती काम करू काम पन्नास डिपार्टमेंटचे आमच्याकडे द्या आम्ही ते शंभर टक्के ऐकू आणि दरवर्षी केंद्र सरकारचा महाराष्ट्र पुरस्कार तुमच्या हातामध्ये देऊ आम्हाला स्वरूपाचा वेतन आणि संगणक परिचालक म्हणून आपण घ्यावा जेवढीच मी आपला विनंती करतो या मागण्या याच्यावरच माझी परवा चर्चा झाली तुमचे सगळे प्रतिनिधी माझ्याकडे आले होते मी त्यांनाही हेच सांगितलं की पंधरा जानेवारीपर्यंत मी गाईडलाईन तुम्हाला देणार आहे आणि हेही सांगितलं की तुम्हाला ज्या मानता आता तुम तुम्ही जर असे बोलले तर संग्राम तू होईल का नाही इथून तु सुरुवात तुम्ही जर असं वागायला लागेल तर ते बरोबर नाही तुम्ही सगळे तरुण आहात तुमचे घरचे तुमची वाट तु बघतायत तु तुम्ही इथे स्वातंत्र्य आपल्या स्वातंत्र्याचा लढा नाही आपण आपल्या आपताच लढतोय तुम्ही माझ्या आहात मी तुमची आहात तु तु माझं एवढंच म्हणणे आहे की कुठलंही भीषण स्वरूप याला देऊ नका तुमच्या या दोन प्रमुख मागण्या त्या प्रमुख मागण्या मान्य होतील अशा प्रकारचा जी आर मी काढेल या तुमच्या मागण्यांना कुठेही डायव्हर्ट करणार तुम्हाला संगणक तुम्हाला नाही म्हणायचं हे तर मी तुम्हाला आत्ताच तुमची मागणी मान्य केली आहे तुम्हाला किती वेतन देता येईल तुम्हाला जास्तीत जास्त कसा न्याय देता येईल याच्याबद्दल मी तुम्हाला न्याय मिळेल अशी भूमिका घेणार आहे मी मगच सांगितलं की तुम्ही नाही म्हणणार त्या सगळ्या गोष्टी मी काढून टाकलेल्या त्याच्यात पण हा प्रयोग फक्त तेरा वृत्त आयोगापुरताच निश्चित आहे आणि हा त्या वृत्त आयोगात घेता येतो का नाही इथून सुरुवात आहे आणि जर आपला प्रकल्पच चालला नाही तर आपल्या अधिकाराचा विषयच येतो आधी तुम्ही युनिटीने अपॉइंट केलेले लोक होतात आता सरकारकडे घेण्यासाठी किंवा आम्हाला शाश्वत नोकरी देण्यासाठी एवढ्या लोकांना अनेक प्रयोग आहेत आज विविध क्षेत्रामध्ये अंगणवाडीचा माध्यम असेल विविध कंत्राटी कामगार असतील इंजिनियर असतील आर जी पी एस असेल अनेक ठिकाणी हाच विषय आहे त्यामुळे या विषयामध्ये ते लोक तर वीस वर्ष सरकारी यंत्रणेमध्ये काम केलेलं आहे आपण तर आता मागच्या वेळी युनिटीची अं होतात आता सरकारमध्ये घेण्याच्या संदर्भात धोरणात्मक निर्णय पंकजा मुंडे ग्रामविकास मंत्री एकटी घेऊ शकत नाही मुख्यमंत्री जीएडी या सगळ्यांना मिळून घ्यावा लागणार आहे पण तुम्हाला चांगला भविष्य रेखाटता येईल आणि तुम्हाला हा निर्णय मी घेईल असा मी तुम्हाला शब्द देते पण माझी तुम्हाला विनंती आहे कारण कोणत्याही डेलिगेशन कडे जर मंत्री आले तर ते जर डेलिगेशन त्या डिपार्टमेंटचा मंत्री येऊन उठलं नाही तर त्याला सोल्युशन नाही त्यामुळे तुम्हाला सोल्युशन काढण्यासाठी आता साथ देण्याची आवश्यकता तुम्ही तुमच्या घरापासून आठ दिवस झाले इथे आला कोणीतरी काहीतरी प्रयोग केला कोणी दातीजार झाला कोणाचा गोंधळ झाला कोणी काही पिऊन घेतलं आशा तेव्हा करू नका तुम्ही तरुण आहात तुम्ही देशाची उमेद आहात अनेक दुःख आणि संकटातून माणूस जातो मी सुद्धा गेले म्हणून स्वतःचा जीव घालवायचा एवढा आपला जीव स्वस्त नाही आपल्या आई वडिलांनी रक्ताचं पाणी करून आपल्याला वाढवलंय त्यांचं भविष्य त्यांचं मातारपण चांगलं करण्यासाठी आपल्याला कमवायचं आपल्याला मोठं बनायचं त्यामुळे माझी आवडीच विनंती आहे तुम्ही शांत आणि वाम मार्गाने घ्या माझ्या माझ्या आश्वासनावर नाही माझ्या आता मी तुम्हाला एवढ्या लोकांना जायला आश्वासन दिल्यावर तुम्ही चालू देणार का मला महाराष्ट्र आशास। मी तुम्हाला जे जाहीर आश्वासन आहे त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवा नाहीतर संग्राम तू हे कधीच अस्तित्वात येणार नाही आणि एवढ्या सगळ्या लोकांचं भविष्य हे कुठेतरी आपल्याला एकत्र येणार त्यामुळे याच्यामध्ये आपण बसून निर्णय घ्यायची गरज आहे तुम्हाला दिलेले संबोधायचं नाही आश्वासन लिहिले जास्तीत जास्त वेतन तुम्हाला देऊ जास्तीत जास्त तुम्हाला त्याच्यातनं आर्थिक मानवता मिळेल आणि तुमच्या कामात परत एकदा नरेंद्र मोदींच्या हस्ते आम्हाला वावर मिळेल असं काम तुमच्याकडून करून घेण्याचाही नाही विश्वास पण हे जे पुढची भूमिका आहे ही पुढची भूमिका आता मीच ग्रामविकास म्हणते मी तुमच्याकडून मागे आले आत्ताही आले आणि ते मागे फक्त आश्वासन दिले नाही हे माझ्यावर खोटा आरोप करू नका तुम्हाला मी शब्द दिला होता युनिटी बाहेर फेकून देईन फेकून देईन मी तुम्हाला शब्द दिला होता की मध्ये होणारा भ्रष्टाचार थांबवण्यासाठी ते पैसे युनिटी काढून आपण नका सरकारी यंत्रणेमध्ये डिपॉझिट करून ठेवले तुम्हाला माहिती आहे तुमचा पगार कुटुंब सांग तेरा वित्त आयोग हा मध्ये बंद झालेला आज डिसेंबर आहे मार्च एप्रिल मे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर हे आपण संग्राम चालवतोय त्याचे पैसे डिपॉझिट करून ठेवले त्याच्यावर चालवतोय ही यंत्रणा चालवण्यासाठी चौदा वृत्त आयोगातील खर्च करण्याची केंद्र सरकारची परवानगी घेण्यापासूनचे प्रश्न आहेत त्याच्यासाठी मी चार वेळा दिल्लीला जाऊन आली की माझे हे अठ्ठावीस हजार मुलं रस्त्यावर येऊ नये यांच्या हातात जे मिळणारे चार पैसे ते कसे वाढावे त्याच्यावर त्यांनी स्वतःच भविष्य कसं मोठं करावं ह्याच्यासाठी मी चार वेळा दिल्लीला जाऊन आले मी सांगा तू असा निर्णय घेणार आहे आणि त्याच्यामध्ये तुमार सर्वांना केंद्रबिंदू करणार आहे पण तुम्हाला विश्वास ठेवावा लागेल एवढा असं नाही की आम्ही तू उच्चना आताच जी आर करा हे शक्य का शासनाच्या बाबतीमध्ये हे शक्य नाही तर मार्ड माझा जो श्रद्धा आहे तो प्रमाण मानान तो संग्राम दोनच भवितव्य हे वेगळं असेल मी तुम्हाला विनंती करते मी तुमच्या सगळ्या मागण्या मान्य करेन असा शब्द मी तुम्हाला देते तर तुम्हाला सुद्धा सन्मान ठेवायला पाहिजे नवीन पिढीला सन्मान ठेवण्याची गणिता समजलीच पाहिजे तुम्हालाही सन्मान ठेवला पाहिजे तुम्ही तुमारी गणिता ह्या दोन मागण्या मुंडे प्रमुख मांडलेल्या आहेत तो माझ्याच मतदारसंघात आहे त्याला मी बरोबर घेते तुम्ही तुम्ही या मागण्यांचा तुमच्या मी पूर्ण सोडवलं करणारे या गोष्टीवर सन्मान करा आई वडील घरी डोळ्यात प्राण आणून चाक्यासारखी वाट बघतात अनेक आई वडिलांचे मला फोन आले औरिस मारायचे नको ती नोकरी जाऊ दे आमच्या लेकराला घरी पाठवा ती चिंता त्यांना लागलेली आहे तुमचं आयुष्य पूर्ण जायचंय मी तुमचं आयुष्य घडवणार या संग्रामधनं हा शब्द तुम्हाला देते मी आश्वासन देणार नाही मी जे बोलले ते करून दाखवते आणि त्याच्यामुळे जबाबदारी तुझी लिडर नसतो मुलांना काही झालं कुठे त्यांना आपापल्या घरी पोहचा तुम्ही कर माझ्यावर विश्वास असेल जर तुमचा माझ्यावर विश्वास नसेल तर समजावून तुम्ही देखातू शकणार नाही तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर तुम्ही आज अतिशय विश्वास आणि आनंदाने आणि तुमच्या सगळ्या मागणी पूर्ण करण्याची जबाबदारी माझी एवढं मी आपल्याला सांगतो धन्यवाद